तिची बहीण बोलतोय मी त्यांच्याकडनं हा गल्बना निर्माण झालेला आहे शहाजीराजे तर स्वतः मला हिंदवी स्वराज्य स्थापन करायचंय मला स्वतंत्र राज्य उत्पन्न करायचंय आदिशाही इमादशाही बडीशाही निजामशाही कुतुबशाही मुघलशाही जस्ट फ्रेंच पोर्तुगीज इंग्रज सिद्धीशी या सगळ्या प्रकीय आक्रमकांनी सगळा देश खाऊन टाकलाय तो हिंदू हिंदू मय मनसुमान हिंदू संस्कृती याच्या रक्षणासाठी मला स्वतंत्र हिंदूंची श्रद्धा म्हणजे हिंदुवी स्वराज्य उत्पन्न करायचे असं बोलले पुस्तकात पुरावे परंतु कुठल्याही गोष्टीचा उपयोग लहान देखील त्याच्या हातात दिल्यानंतर पहिल्यांदा तोंडा धरून खायला उपयोग सुद्धा बघतो त्या न्यायाने सगळा समाज सगळ्या समाजातले सगळेच लोक शिवाजी महाराजांचा उपयोग त्यांच्या उपयोगासाठी कसा मिळतं बघतात आणि त्याच्यात चोखा झाला संदर्भ आहे तुमच्या आतापर्यंतच्या वाचनामध्ये काय संदर्भ आहेत त्या काय वाचले परंतु जी कथा सत्य की बाबा कुत्र्यांनी चित्ते तुडी घेतली त्याच स्मारक म्हणून ते केले माणसं जेवढी एकनिष्ठ नसतात तेवढी कुत्री असतात आणि आत्ताच्या युगात हो देशाशी असं एकनिष्ठ राहायचंय आपल्याला निष्ठा ज्योतक म्हणून ते नेमकी भूमिका काय असं जे चाललंय संभाजीराजे भोसले जे बोलत आहे चूक आहे शंभर टक्के डान्स बार बंद केले हा त्यांची हिम्मत अलौकिक होती चालली नाही डान्स बार तर जुन सावंत भावंडा आहे ते काबुळा नावाच्या पद्धतीच्या हटेल्या चालवणं आदानपणा चालला आहे आणि त्याच्यात जो धुळगूस चालला आहे विधानसभेत ते काही लोकशाहीला शोभणार नाहीये तिथल्या व्यक्तीचं नाव घेत नाही पर तुंहिंज जा नीजपा कल सग देश दुरी आहे ताह आहे